shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तपोवन रोड येथे भिस्ताबाग महल ही पुरातन वास्तू उभी असून पर्यटनाच्या दृष्टीने हे महत्त्वाचे ठिकाण आहे. या परिसराचे सुशोभीकरणाचे काम मार्गी लागावे यासाठी संपत बारसकर यांनी पाठपुरवठा केला. यामुळे या कामासाठी मोठा निधी प्राप्त झाला आहे. लवकरच भिस्ताबाग महाल परिसराचे सुशोभीकरण पूर्ण होऊन शहराच्या पर्यटन विकासाला चालना मिळेल असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले. भिस्ताबाग महाल सुशोभीकरण कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. रेणुका मातेच्या कृपेने सर्व नगरकरांना सुख समृद्धी भरभराटी लाभो. आई तुझा आशीर्वाद आम्हा सर्व नगरकरांवर सदैव राहू दे. नगर शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी अधिक काम करण्याची ऊर्जा व शक्ती मिळो असे साकडे आमदार जगताप यांनी श्री रेणुका माता देवी यांच्या चरणी घातले. नवरात्र उत्सवानिमित्त केडगाव येथील श्री रेणुका माता देवी मंदिरात मनोभावे दर्शन घेत सपत्नीक महाआरती करण्यात आली. यावेळी रेणुका माता देवीची खण नारळाने ओटी भरत आशीर्वाद घेण्यात आले. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निलेश लंके प्रतिष्ठान आणि अभिषेक कळमकर यांच्या वतीने आयोजित यात्रोत्सव 2024 अंतर्गत महिलांसाठी मोफत मोठा देवी दर्शनाची अनोखी सोय करण्यात आली आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या या यात्रेसाठी शहरातील प्रत्येक प्रभागातून बसेसचे नियोजन केले गेले आहे, ज्यामुळे महिलांना दर्शनासाठी सोयीस्कर प्रवासाची सुविधा मिळणार आहे. प्रत्येक प्रभागातून बसेस सोडण्यात येत असून महिलांना सुरक्षित व सुलभ प्रवासाचा अनुभव मिळावा यासाठी बसेसच्या व्यवस्थेत विशेष लक्ष देण्यात आले आहे. यामुळे शहरातील विविध भागातील महिलांना या धार्मिक यात्रेत सहभाग होण्यासाठी संधी मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीने नगर शहरातील विविध समस्यांच्या संदर्भात निवेदन दिल्यानंतर महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे ॲक्शन मोडवर आले आहे. गौरी घुमट, आनंदी बाजार, चितळे रोड, लक्ष्मी कारंजा, पटवर्धन चौक, रंगार गल्ली, शनी चौक, सबजेल रोड येथे प्रत्यक्ष पाहणी करून शहरातील समस्या जाणून घेतल्या. तसेच कचऱ्याची विल्हेवाट लावणे, रस्त्यावरील झाडे झुडपे काढून शहर परिसर स्वच्छ ठेवण्याचे आदेश मनपा कर्मचाऱ्यांना डांगे यांनी दिले आहे. या प्रसंगी भाजपाचे प्रदेश सदस्य वसंत लोढा यांनी शहरातील नागरी समस्या मांडल्या.
नागरिकांसाठी आरोग्य सेवा महत्त्वाची बनली असून सर्वसामान्य वर्गाला महागाईच्या काळात आरोग्य सेवा घेणे परवडत नाही. महागाईच्या काळात सर्वसामान्यांची सोय होण्यासाठी आरोग्य शिबिर नागरिकांसाठी आधार ठरत असल्याचे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केले. शिवसेना शहर, लंके प्रतिष्ठान, विक्रमभैया राठोड, नगरसेवक योगीराज गाडे, बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्ट, थोरात I care आणि अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमाने नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी खासदार निलेश लंके बोलत होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.